कुस्तीप्रेमींनो लक्ष द्या. श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त कन्हेर तालुका माळशिरस इथं रंगणार आहे कुस्तीचे महायुद्ध, जिथं भिडणार आहेत महाराष्ट्रातील नामांकित पैलवान आणि जमणार आहेत हजारो प्रेक्षकांची गर्दी. ही भव्य आणि थरारक स्पर्धा आयोजित केली आहे माजी सरपंच, पंचायत समिती सदस्य, ग्रामविकासाचे ध्येयवादी नेते माननीय श्री गौतमआबा माने पाटील यांनी. कन्हेर तालुका माळशिरस जिल्हा सोलापूर. सगळीकडे कुस्तीचा झेंडा उंचावणारे गौतम आबा माने पाटील हे आणखी एक मोलाचं पाऊल.
आज हो रहे हैं उमेश जी
आणि आता रंगणार आहे कन्हेरचा आखाडा. एक बाजूला पैलवान वेताळदादा शेळके, अर्जुनवीर पुरस्कार प्राप्त विजेता, तर दुसऱ्या बाजूला पैलवान पृथ्वीराज पाटील, महाराष्ट्र केसरी, सांगली सरशीचा बादशहा. दोन्ही पैलवानांची ताकद, चपळाई आणि डावपेच प्रेक्षकांना वेड लावणार आहेत.
चलो.
याचबरोबर मैदानात उतरतील अजून बलाढ्य योद्धे. नंबर 2, 3, 4 आणि 5. प्रत्येक कुस्तीत रोमहर्षक सामना. हजारो रुपयांच्या बक्षिसांसाठी आणि गावच्या मानासाठी पैलवानांचा तुफान संघर्ष होणार आहे.
आशिष वावरेला सोमाभाऊ
पहिल्या नंबरच्या कुस्तीसाठी तब्बल 2,51,000 रुपये रोख, तर दुसऱ्या नंबरच्या कुस्तीसाठी 1,51,000 रुपये आणि सर्व कुस्त्यांना आकर्षक बक्षिसे. मग काय मंडळी, तुम्ही तयार आहात का या कुस्तीच्या मेजवानीसाठी? शनिवार 16 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 1 वाजता कन्हेर तालुका माळशिरस जिल्हा सोलापूर आखाड्यात भेटूया. कुस्ती गावाची शान आणि खेळाची परंपरा. सगळी मजा फक्त Talk18 मराठीवर. लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Talk18 मराठीला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
हे मैदान गाजवलं.